नमस्कार. आजच्या काळात तुमची इम्युनिटी चांगलं असणं फार महत्त्वाचं आहे आणि म्हणूनच आज आपण असं एक प्राणायाम रुटीन बघणार आहोत ज्याच्या नियमित सरावाने तुमच्या शरीरातले टॉक्झिन्स बाहेर पडतील, शरीर डिटॉक्झिफाय होईल, रक्ताभिसरण सुधारेल आणि त्यामुळे प्रत्येक अवयवाचं कार्य सुधारेल, ऑक्सिजनची पातळी वाढेल आणि रोगप्रतिकारक शक्ती वाढून तुम्ही निरोगी राहण्यास मदत होईल. चला तर मग सुरुवात करूया. सगळ्यात पहिल्यांदा तुम्हाला कोणत्याही ध्यानात्मक आसनात बसून घ्यायचं आहे. अगदी सुखासनात मांडी घालून बसला तरी चालेल. खाली बसणं पॉसिबल नसेल तुम्ही खुर्चीवर बसून सुद्धा प्राणायाम करू शकता, पण पाठीचा कणा, मान एकदम सरळ रेषेत. सुरुवात आपण दीर्घ श्वसनाने करायची आहे. डोळे बंद. 3 वेळा डीप ब्रिदिंग, दीर्घ श्वास घ्या, हळुवारपणे श्वास सोडा. पूर्ण लक्ष श्वासांवर आणायचं आहे. आता आपण एक शरीरशुद्धी क्रिया करणार आहोत, कपालभाती. दोन्ही हात ज्ञानमुद्रेत, डोळे बंद आणि एकाच स्ट्रोकमध्ये तुम्हाला श्वास सोडायचा आहे. ज्यावेळी श्वास सोडता त्यावेळी ओटीपोटाला आतमध्ये खेचायचं आहे. परत पोट सैल सोडायचं, श्वास आपोआप शरीरात जातो. यामध्ये तुम्हाला फक्त श्वास एकाच स्ट्रोकमध्ये सोडायचा आहे. सुरुवात करूया. 20 चे 3 सेट करायचे आहेत. रिलॅक्स. एक 2 वेळा डीप ब्रिदिंग. दुसरा सेट. रिलॅक्स. एक 2 वेळा डीप ब्रिदिंग. तिसरा सेट. रिलॅक्स.
यानंतर आपल्याला करायचं आहे भस्त्रिका प्राणायाम. दोन्ही हातांची मूठ करायची आहे खांद्यांच्या साईडला खाली. एकाच स्ट्रोकमध्ये श्वास घ्यायचा आहे. श्वास घेताना हात वर आणि एकाच स्ट्रोकमध्ये श्वास सोडायचा आहे. श्वास सोडताना हात खाली. याचे पण आपण 20चे 3 सेट करणार आहोत. सुरुवात करूया. रिलॅक्स. एक दोन वेळा डीप ब्रीदिंग. दुसरा सेट. रिलॅक्स. एक दोन वेळा डीप ब्रीदिंग. तिसरा सेट. रिलॅक्स. एक दोन वेळा डीप ब्रीदिंग. यानंतर करायचं आहे अनुलोम विलोम प्राणायाम. डावा हात ज्ञानमुद्रेत ठेवायचा आहे. उजव्या हाताची विष्णू मुद्रा करायची आहे. पहिली दोन बोटं खाली, अंगठ्याने उजवी नाकपुडी बंद करायची आहे. डाव्या नाकपुडीने श्वास घ्या, डावी नाकपुडी बंद, उजव्या नाकपुडीने श्वास सोडा. परत उजव्या नाकपुडीने श्वास घ्यायचा आहे आणि डाव्या नाकपुडीने श्वास सोडायचा आहे. हा एक राऊंड झाला. असे आपल्याला 5 राऊंड करायचे आहेत. डाव्या नाकपुडीने श्वास घ्या, उजव्याने सोडा, परत उजव्याने घ्या, डाव्याने सोडा. 2 राऊंड. डाव्याने घ्या, उजव्याने सोडा, उजव्याने घ्या, डाव्याने सोडा. 3 राऊंड. डाव्याने घ्या, उजव्याने सोडा, उजव्याने घ्या, डाव्याने सोडा. 4 राऊंड. डाव्याने घ्या, उजव्याने सोडा, उजव्याने घ्या, डाव्याने सोडा. 5 राऊंड पूर्ण. उजव्या हाताला खाली ज्ञानमुद्रेत आणायचं आहे. 2 वेळा डीप ब्रिदिंग. यानंतर 11 वेळा आपल्याला ओमचं उच्चारण करायचं आहे. आकार, उकार, मकार तीनही छान स्पष्ट असू द्यात. श्वास घ्यायचा आणि श्वास सोडत ओमचं उच्चारण. आ आ आ आ आ रिलॅक्स. एक दोन वेळा डीप ब्रीदिंग. दोन्ही हात एकमेकांवर छान रब करायचे. हळुवारपणे डोळ्यांवर ठेवा आणि खाली आणा. हरिओम. नियमितपणे या रुटीनचा सराव करणं तुमच्यासाठी नक्कीच फायदेशीर ठरेल. व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या प्रियजनांसोबत नक्की शेअर करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.